अजित पवारांनी ट्विटरवर एक व्हिडिओ अपलोड केला आणि त्यामध्ये अर्थसंकल्पात सरकारनं घेतलेल्या विविध योजनांचे गुणगान गायलेले आहे आणि त्याचसोबत मधल्या काळात माझ्यावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले पण एकही सिद्ध झाला नाही आणि भविष्यातही सिद्ध होणार नाही असं सांगत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तुमची साथ हवी आहे असं आवाहन अजित पवारांनी या व्हिडिओद्वारे केलं आहे.
महाराष्ट्रवासियांनो, काही दिवसापूर्वी अर्थसंकल्प.
तर अजित पवारांनी ट्विटरवर हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अर्थसंकल्पात सरकारनं अनेक योजनांची घोषणा केलेली आहे आणि या योजनांबाबतचं गुणगान या व्हिडिओमध्ये गायलंय. आपण आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी धनंजय शेळके सध्या आपल्या बरोबर आहेत. धनंजय, अजित पवारांनी ट्विटरवर हा व्हिडिओ एक नुकताच पब्लिश केला आणि यामध्ये त्यांनी काय नेमक्या अर्थसंकल्पातल्या घोषणा केल्यात या संदर्भातल्या योजनांचा म्हटलेलं आहे, मात्र त्याचबरोबर आणखी काय काय म्हटलेलं आहे?
अनुपमा, हा दहा मिनिट एकोणपन्नास सेकंदाचा व्हिडिओ अजित पवारांनी ट्विट केलेला आहे काही मिनिटांपूर्वी. त्याच्यामध्ये लोक अर्थसंकल्पामध्ये त्यांनी काय दिलेला आहे, काय योजना जनतेसाठी घेऊन आलेल्या आहेत त्याचं गुणगान गायलेलं आहे. एक विशेष म्हणजे लाडली बहीण जी योजना ज्याची सगळीकडे चर्चा सध्या सुरू आहे त्याच्यातले पहिले दोन मिनिट त्या लाडली बहीण योजनेवर दिलेले आहेत आणि त्यानंतर वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्यांची माहिती दिलेली आहे.
होय.
कदाचित असं असू शकतं की बा या योजनांबद्दल मित्रपक्षांची जास्त चर्चा होतीये, आपल्याला कदाचित क्रेडिट कमी मिळतं की काय, अशा त्याचा अर्थ निघू शकतो एक.
हं.
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी असं म्हटलेलं आहे की भ्रष्टाचाराचे मधल्या काळात अनेक आरोप झाले. वास्तविक या विषयाचं काहीच कारण नसताना भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि एकही सिद्ध झाला नाही आणि भविष्यातही सिद्ध होणार नाही असं म्हटलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्याचे वेगवेगळे अर्थ लावले जात आहेत.
हं.
त्याचसोबत आगामी काळामध्ये आम्हाला भविष्यामध्ये मी फक्त विकासाच्या नावावर मतं मागतो आणि विकासाच्या नावावरच मला मतं द्या असं आवाहनही जनतेला अजितदादांनी या अकरा मिनिटाच्या व्हिडिओमधून केलेलं आहे.
हं. ठीक. धनंजय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. धनंजय शेळके आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा व्हिडिओ नुकताच अपलोड केलेला आहे. यामध्ये आता अर्थमंत्र्यांनी अर्थमंत्री या नात्याने त्यांनी केलेल्या राज्यासाठीच्या घोषणा या योजना या संदर्भात त्यांनी गुणगान गायलं आणि त्याचबरोबर आपल्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले मात्र ते कधीही सिद्ध झाले नाहीत आणि होणार नाही असं म्हटलंय. त्यामुळे पुढच्या निवडणुकांसाठी साथ हवी आहे असं आवाहन त्यांनी केलंय.
Zee चोवीस तास.